नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. परवापासून संपूर्ण महाराष्ट्रातून नागपुरात शेतकरी साध्या कर्जमाफीकरता गोळा झालेले आहेत. शेतकरी असो, उद्योगपती असो, कर्मचारी असो अथवा कामगार असो, जो कोणी कर्ज घेतो ते काही खुशीने घेत नाही. असे बघितले तर भारतातील अर्धे पगारधारी ई एम आयच्या फेऱ्यांमध्ये अडकलेले असतात, म्हणजेच कर्ज घेतलेले असतातच. नवऱ्याच्या पगारात बँकांचे हप्ते भरणे आणि बायकोच्या पगारात घर चालवणे, त्यासोबतच एखादा मुलगा आणि मुलगी असली तर दोघांनी मिळून त्यांची भरमसाठ फी भरण्यासाठी कर्ज घेणे हा पगारधारकांचा राजमार्ग आहे. सरकारी किंवा विना सरकारी नव्वद टक्के पगारधारक पगाराने आपल्या कर्जाच्या हप्त्यांना न चुकता वेळेवर भरू शकतात. या सर्व पगारधारकांच्या जीवनमानामध्ये दिवसेंदिवस सुधारणा व्हावी म्हणून नवनवे वेतन आयोग स्थापन करणे हे सामान्य जनतेतून निवडून आलेल्या जनप्रतिनिधींचे महत्त्वाचे कार्य असते. सरकारी कर्मचारी किंवा सरकारचे पगारधारी जावई निवडून आलेल्या सासरेबुवांचे राहणीमान बघतात. निवडून आलेले स्वतःला जनतेचे सेवक समजतात. या सेवकांचे सेवक जे कोणी असतात त्यांना मात्र आपल्या पगारवाढीसाठी फारसे प्रयत्न न करताही त्यांना भरघोस पगार वाढ मिळते. अशीच आजपर्यंतच्या वेतन आयोगाची कथा आहे. तुम्ही समजून घ्या किंवा घेऊ नका, आम्ही जे काही शब्दांचे बुडबुडे सोडून जी काही परिस्थिती दाखवित आहोत ती शेतकऱ्यांची दुर्दम्य व्यथा आणि काळीज पिटवून टाकणारी व्यथा आहे. परवापासून बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली हजारो कर्ज भारवाही शेतकरी विद्यमान सरकारच्या नेत्यांनी दिलेले कर्जमाफीचे पिल्लू सरकारने मारून टाकू नये म्हणून नागपुरात भर पावसामध्ये इकडून तिकडून आणलेल्या भाकरी खाऊन धरणे आंदोलन देऊन बसलेले आहेत. जनतेला त्रास होऊ नये म्हणून आणि त्यासोबतच उच्च न्यायालयानेही या धरणे आंदोलनाला मज्जाव केला आहे. आज धरणे आंदोलनाचे नेते सरकारशी चर्चा करीत आहेत. कर्जमाफीशिवाय शेतकऱ्यांच्या इतरही अनेक मागण्या आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जाचा ई एम I नसतो, याचे कारण कर्ज घेतल्यावर शेतकरी इतका दबलेला असतो की त्याला ई एम I ऐवजी आपली स्वतःची माय आठवते. असे अर्थमायेने ग्रस्त आणि अहर्निश त्रस्त कोणी असेल तर तो या भूतलावरील फक्त शेतकरी असतो. सर्वांच्या पोटासाठी झटणारा म्हणजेच बळीराजा असतो. पुराणामध्ये बळीराजाला वामनाने साडेतीन पावलात जमिनीमध्ये गाडून टाकलेले होते. आजही आपला शेतकरी असाच आहे. शेतकऱ्यांचा वाली कोण आहे याचा शोध घेतला तर तुमची मती भ्रष्ट होईल अशी परिस्थिती आहे. तिकडे केंद्र सरकारच्या वेतनधाऱ्यांना दोन हजार सोळा पासून भरमसाठ पगारवाढ देऊन त्यांना अगदी प्रसन्न करून टाकण्यात आलेले होते. आता पुन्हा आठवा वेतन आयोग आला आहे. दर दहा वर्षांनी ही दशवार्षिक योजना सरकारला मान्य करावीच लागते. शेतकऱ्यांना दशवर्षीय वेतनवाढीसारखा पर्याय नसतो. त्यांच्याकडे फक्त एकच पर्याय असतो, ते म्हणजे जमीन पिकवून जगाला जगवण्यासाठी धान्य निर्माण करणे आणि त्यासाठी कर्ज घेणे. जर ते फेडता आले नाही तर पुन्हा कर्ज घेणे आणि त्यानंतरही फेडता आले नाही तर फक्त आत्महत्या करणे इतकेच शेतकऱ्यांच्या म्हणजे बळीराजांच्या हातामध्ये असते. कारण त्यांना केंद्र किंवा राज्य कर्मचाऱ्यांनी इतका भरमसाठ पगार मिळत नाही. भले त्यांचे कष्ट त्यांच्यापेक्षा जास्त असले तरी ती गोष्ट होत नाही. मग केंद्र सरकारी पगारधारकांना एकदा का पगारवाढ मिळाली की लगेच राज्यातील वेतनधारकही वेतनाबाबतचे टुमणे राज्य सरकारच्या मागे लावतात. त्यानंतर त्यांचे म्हणणेही ऐकावे लागते. देशातील अनेक राज्यांना तर पगारासाठी कर्ज घ्यावे लागते अशी स्थिती आहे. पण काहीही झाले तरी सरकारी पगारदार खुश झालाच पाहिजे हे आपले स्वातंत्र्य मिळाल्यापासून मान्यता प्राप्त धोरण आहे. शेतकऱ्यांना या पगारधारकांचे भरमसाठ आकडे पाहून अजिबात असूया वाटत नाही. मात्र हे राज्य आणि केंद्र शासनाचे मोठमोठे पगारधारक भाजीचा दर पावशेरला दोन तीन रुपयांनी वाढला तरी आकांड तांडव करतात. वेतन आयोगाच्या आदेशामुळे अर्थहीन झाले असले तरी आपल्या काही किरकोळ कामासाठी याच सरकारी पगारदारांशी शेतकऱ्यांना अर्थपूर्ण बोलणी करावी लागतात. ते करण्याशिवाय आणि मोठ्या पगारधारकांना चिरीमिरी दिल्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नसतो. कारण पगारदार सुखी तर देश सुखी. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.